हे आहेत लालसिंह राजपुरोहित, ज्यांची शिंदेंच्या शिवसेनेकडून कांदिवली भागात प्रभारी विभाग प्रमुखपदी नुकतीच नियुक्ती केली गेली. लालसिंह राजपुरोहित हे नाव आठवत नसेल तर जरा फ्लॅशबॅकमध्ये जाऊ. खूप मागे नाही, अवघ्या 6 महिन्यांपूर्वीची घटना.
साहेबांना जेव्हा कळलं की लालूनी या माणसाला त्रास दिला, तरी तुरंत ऍक्शन घेतलं. पोलिसांना सांगितलं की यांचं काम तुम्ही करा आणि त्याच्यावर हायफाय करा, मला तर आपलं पक्षाचा असून दे, कोणी असून दे, पण जो माणूस गरीब माणसाला त्रास देतो अशा माणसाला सोडू नका.
हे हुंदके देऊन आपली व्यथा मांडणारे तेच दत्ताराम पै आहेत, ज्यांचा गाळा याच लालसिंह राजपुरोहितनं लाटला होता. बातमी समोर येताच खुद्द उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी पोलिसांना कारवाई करण्याचे आदेश देत पै यांना दुकान परत मिळवून दिलं होतं. बाजूला बसून पै यांचं सांत्वन करणाऱ्या शीतल म्हात्रे यांनीही एक व्हिडिओ ट्विट करत लालसिंह राजपुरोहित याचं पक्षातून निलंबन करण्यात आल्याचं म्हटलं होतं.
एकनाथ शिंदे साहेबांना जेव्हा ही सर्व घटना समजली त्यानंतर त्यांनी स्वतः पोलिसांना आदेश दिले की तुम्ही जरूर याच्यावर कारवाई करा, कारण ही शिवसेना हिंदू हृदय सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरे यांच्या विचारांवर चालणारी आहे. यामध्ये अगदी कोणीही आमचा पदाधिकारी जरी असेल पण तो जर चुकीचं वागत असेल, चुकीचा वागला असेल, कुणावर अन्याय केला असेल तर त्याला कुठल्याही परिस्थितीत पाठीशी घातलं जाणार नाही. हाच संदेश माननीय शिंदे साहेबांनी आज आपल्या कृतीतून दिलेला आहे.
आता त्याच लालसिंह राजपुरोहित याची कांदिवली विधानसभेत पुन्हा प्रभारी विभाग प्रमुखपदी नियुक्ती केली गेली आहे. तसं पत्रकच शिंदेंच्या शिवसेनेचे सचिव संजय मोरे यांच्या स्वाक्षरीनं जारी केलं गेलंय. तसंच या नियुक्तीनंतर राजपुरोहितने महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाचे अध्यक्ष आणि शिवसेनेचे संपर्क नेते सिद्धेश कदम यांची भेट घेतल्याचा फोटो खुद्द कदम यांनीच ट्विट केलाय. या राजपुरोहितवर दुकान हडप केल्याचा आणि खंडणी प्रकरणाचा गुन्हा दाखल आहे. मग 6 महिन्यात असं काय घडलं की पक्षातून निलंबन करण्यात आलेल्या व्यक्तीची पुन्हा पक्षात नियुक्ती केली गेली, असा सवाल उपस्थित केला जातोय. त्यांच्या या नियुक्तीमुळे शिंदे सेनेचे स्थानिक कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांमध्ये नाराजी पसरल्याचं सांगितलं जात आहे. इतकंच नव्हे तर हा विभाग मराठी भाषकांचा असल्यानं इथं मराठी पदाधिकाऱ्यांची नियुक्ती करण्याची मागणी कार्यकर्त्यांनी केली होती. मात्र वादग्रस्त पार्श्वभूमी असूनही राजपुरोहितचीच पुनर्नियुक्ती केल्यामुळे मराठी माणसाचे हक्क हडप करणाऱ्यालाच पदाचे बक्षीस दिलं जात आहे का, असा प्रश्न उपस्थित केला जातोय. तुम्हाला काय वाटतं? तुमचं मत कमेंट करून नक्की सांगा.